राज्यात 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेची तत्पर सेवा 2014 साली प्रारंभ करण्यात आली. यंदा या सेवेला 10 वर्ष पूर्ण झालीत. या 10 वर्षात चंद्रपूर जिल्हा 108 रुग्णवाहिकांच्या प्रतिसादाच्या संदर्भात चौथ्या क्रमांकावर आला आहे. गेल्या 10 वर्षात 3,40,106 कॉल या सेवेसाठी आलेत, तर रुग्णवाहिका या सर्व प्रकरणात धावून गेली आहे. यातील सर्वाधिक 52 हजाराहून अधिक प्रकरणात गरोदर मातांसाठी 108 रुग्णसेवा देवदूत ठरली आहे. चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे. याशिवाय अनेक राज्यांशी देखील महामार्ग जोडले गेले असल्याने जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची संख्या देखील मोठी आहे. अशा स्थितीत तालुकास्थानी व जिल्हा मुख्यालयी असलेल्या 108 रुग्णवाहिकांच्या माध्यमातून आपदग्रस्तांना मदत पोहोचवण्याचा प्रयत्न रुग्णसेवेने केला आहे. 15,902 अपघात प्रकरणात हृदयविकाराच्या रुग्णांना 3280 प्रकरणात, साधारण औषधोपचाराच्या 1,99,669 प्रकरणात, तर कोरोनाबाधितांना 37,811 प्रकरणात रुग्णसेवा महत्त्वाची ठरली आहे. वैयक्तिक अपघातांच्या 9,000हून अधिक प्रकरणात 108 सेवेने उत्तम कामगिरी बजावली आहे. रुग्णवाहिकेत व्हेंटिलेटर सेवा असल्याने 98 प्रकरणात रुग्णाचे प्राण या सेवेने वाचवले आहेत. तर रुग्णवाहिकेतच 729 माता प्रसूत झाल्या आहेत.
ही 2014पासून सुरू आहे. 2014 ते 2024पर्यंत अंदाजे 3,40,000 प्लस पेशंट आपण चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधून सर्व केले आहेत, त्यांना सेवा दिली आहे. आपल्याकडे एकूण 23 ॲम्ब्युलन्स आहेत चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये. त्यामध्ये ALS, advance life support 7 vehicle आहेत आणि 16 व्हेकल हे बेसिक लाईफ सपोर्ट आहेत. चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये आलेले पेशंट आपण नागपूरला नेतो, नागपूर GMC, एम्सला आणि बाकी जे ॲम्ब्युलन्स आहेत ते आपले तहसील प्लेसवरून चंद्रपूरला आणतात आणि काही व्हेकल आपण रस्त्यात ॲक्सिडेंट वगैरे होतात तिथे पण आपण त्या रुग्णांना सेवा देतो. आपल्या 108ला कॉल केल्यानंतर आपलं ERC centre आहे पुण्याला, तिथे कॉल कनेक्ट होते, तिथून मग आपल्याला कॉल येतो आणि आपली ॲम्ब्युलन्स विदिन मिनिटमध्ये डिस्पॅच होते आणि रुग्णापर्यंत पोहोचते. महिन्यामध्ये एक 2200 ते 2300 पेशंट चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधून सर्व होतात. त्यामध्ये ॲक्सिडेंट पेशंट असतात तर 150-200पर्यंत ॲक्सिडेंट पेशंट असतात. बाकी प्रेग्नेन्सी, ट्रॉमा, हेड इंजुरी अशा भरपूर प्रकारचे विषबाधा, सर्पदंश असे भरपूर प्रकारचे पेशंट आपण आपल्या ॲम्ब्युलन्समध्ये सर्व करतो.